सिंदखेड पोलीस स्टेशन अंतर्गत सारखणी राष्ट्रीय महामार्गावर सारखणी वन विभागाच्या नाक्यावर पोलीस रात्रभर ठिय्या मांडून हप्ता वसुलीचा गोरखधंदा करत असल्याचे समोर आले आहे.
सारखणी या राष्ट्रीय महामार्गावरून मोठ्या प्रमाणात परप्रांतातून शेळ्या, मेंढ्या, गायी आणि गुरांची वाहतूक सुरू असून याचबरोबर अवैध गुटखा, अवैध देशी दारू तस्करी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पोलीस या तस्करांना रात्रीच्या वेळी मार्ग मोकळा करून देतात की काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय. रात्रीच्या वेळी गस्त नसून केवळ वाहने अडवून पैसे कमवा असाच पोलिसांचा हेतू असल्याचे यावरून समजते आहे. सिंदखेड पोलीस स्टेशन अंतर्गत खुलेआम अवैध धंद्यांना उधाण आले असून याकडे सिंदखेड पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. अवैध देशी दारूकरांची मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे गुटखा तस्करांचे प्रमाण वाढल्याचा आरोप जनतेकडून होत आहे. गस्तीच्या नावाखाली हप्ते वसुलीचा गोरखधंदा तर सुरू नाही ना, असा प्रश्न आता जनतेकडून उपस्थित होतोय. काही दिवसांपूर्वी नागपूर या ठिकाणी अधिवेशनासाठी गेलेल्या एका प्रवाशाने पोलिसांना मदत मागितली असता त्याने उद्धट भाषेत त्यांना अपमानित केले आणि समोरून येणाऱ्या वाहनाला अडवून त्यांच्याकडून हप्ते वसूल करत असताना संबंधित पोलीस कदम दिसून आले. अशा हप्तेखोर पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करून त्यांना निलंबित करण्यात यावे अशी मागणी सध्या होत आहे. प्रतिनिधी Sachin Jadhav, N T V news Marathi, Nanded.